नमस्ते मित्रमैत्रिणींनो, तर चला आज आपण जाणून घेऊयात मानव आणि ए आयच्या विचारशक्तीत काय फरक आहे. तुम्हाला माहिती आहे का? नसेल माहिती तर चला आज मी तुम्हाला सांगते. तर चला जाणून घेऊयात. आर्टिफिशियल इंटेलिजन्स ए I माणसासारखा विचार करत नाही हे आपल्याला माहिती आहे. मात्र या फरकमुळे ए आयच्या निर्णय क्षमतेवर काय परिणाम होऊ शकतो आणि त्याच्या वास्तवावर काय परिणाम होतील ह्या संदर्भात नव्या संशोधनातून महत्त्वाचे निष्कर्ष समोर आले आहेत. Transaction of Machine Learning Research या जर्नलमध्ये प्रसिद्ध झालेल्या या अभ्यासात मोठ्या भाषा मॉडेल्सचे एल एल एम एस समानता ॲनालॉजी निर्माण करण्याची क्षमता तपासण्यात आली. संशोधनात काही महत्त्वाची निरीक्षणे नोंदवण्यात आली. सोप्या अक्षर स्ट्रिंग समानता आणि संख्यात्मक मॅट्रिक्स समस्या सोडवण्यात मानवाने चांगलीच कामगिरी केली, तर ए आयच्या क्षमतेत मोठी घट दिसून आली. कथानक आधारित समस्या सोडवताना ए आय उत्तरांच्या क्रमामुळे प्रभावित होत होते, म्हणजेच त्यांची उत्तरे प्रयोगाच्या क्रमावर अवलंबून बदल होतात. ए आयने अधिक प्रमाणात परिभाषा म्हणजेच पॅराफ्रेझिंग करण्याकडे कल दाखवला, जे दाखवते की ते समान संकल्पनेचा खोलवर अर्थ लावण्यात कुचकामी करत होत्या. झिरो शॉट लर्निंग क्षमतेचा अभाव दिसून आला. धन्यवाद. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe.